बासष्ट किलो गांजासह पुणे व सोलापूर जिल्ह्यातील चार आरोपींना अटक, ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर जिल्ह्याला कर्नाटक, तेलंगणा या राज्याच्या सीमा लागून असल्याने या राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रवेश करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाचे मार्ग आहेत. या मार्गावरून देशाच्या पूर्व व दक्षिण भागातील राज्यातून प्रतिबंधित पदार्थ गांजा याची छुप्या पद्धतीने वाहतूक होत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार एक पथक या मार्गावर हो होणारे गांजाच्या वाहतुकीवर लक्ष ठेवून होते. त्यातच दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी police head constable Vijaykumar Bharle यांना वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून तुळजापूर ते बार्शी रोडने इनोव्हा कारमधून गांजा वाहतूक होत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास या सापळा पथकाने सदरची इनोव्हा कार अडवली. त्यामध्ये एकूण चार इसम मिळून आले. तसेच इनोव्हा कारच्या मागील सीटवर दोन पांढऱ्या रंगाच्या पोत्यामध्ये बासष्ट किलो एकशे पस्तीस ग्रॅम गांजा तसेच सहा मोबाईल, इनोव्हा कार असा एकूण तीस लाख चार हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा मुद्देमाल हा पंचनामा करून ताब्यात घेतला असून सदरबाबत वैराग पोलीस ठाण्यास गुंगीकारक औषधद्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर हे करीत असून आरोपीची दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्याची माहिती मंगळवार सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रेस नोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.